बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगणारा आरोपी जेरबंद, खंडणी विरोधी पथकाची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शहरातील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पथकाने दिनांक 24 जून रोजी नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावत नमूद आरोपी जोसेस भालचंद्र तेजाळे, राहणार रामा apartment, happy home colony, Tulshi I हॉस्पिटलजवळ, Purnima bus stop, Nashik हा संदीप हॉटेलच्या समोरील पार्किंगच्या मैदानात, मुंबई नाका, नाशिक येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेतले. सदरचा इसम हा काहीतरी गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्तूल व जिवंत काडतूस, एक धारदार कोयता जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण 1,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीने पोलीस आयुक्त नाशिक शहर यांचे महाराष्ट्र पोलीस कायदा सन 1951चे कलम 37(1)(3) अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केले म्हणून त्याच्याविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 4, 25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, दिलीप दिलीप भोई, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, चारुदत्त निकम, भगवान जाधव, मंगला जगताप, सविता कदम या पथकाने ही कामगिरी पार पाडली आहे.